नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत संकट चतुर्थीच्या दिवशी आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी आईने एकवीस मुगाचा उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे दूर होतात. तर मंडळी, मुलं अभ्यास करत नाहीत, त्यांचं अभ्यासात मन लागत नाही किंवा कितीही अभ्यास करून लक्षात राहत नाही किंवा ऐन परीक्षेच्या वेळी ते विसरतात. अशा वेळी आपण बुद्धीचे दाता गणपतीचा आश्रय घेऊन आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी एकवीस मुगाचा प्रभावी उपाय करू शकतो. शिक्षणासोबतच जर आपल्या मुलांचं शिक्षण तर कंप्लीट झालेलं आहे पण नोकरी मिळत नाही किंवा मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा मुलांच्या नोकरीच्या जागी त्रास कष्ट होत आहे, मेहनत खूप आहे पण त्या मानाने यश कमी मिळत असेल तर आईने आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलाच्या उन्नतीसाठी हा उपाय अवश्य केला पाहिजे. मुलांचा किंवा पतीचा व्यवसाय चालत नाही, म्हणावं तसं यश मिळत नाही किंवा मुलांचं लग्न जुळत नाही, खूप स्थळं येतात पण बोलणी पुढे जातच नाही, तर आईने चतुर्थीच्या दिवशी हा उपाय अवश्य केला पाहिजे. संकट चतुर्थी मंगळवारी आली की तिला अंगारक योग असलेली संकट चतुर्थी मानली जाते. श्रावण महिन्यातील संकट चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. अंगारिका संकट चतुर्थी अतिशय महत्त्वाची मानली जाते. अंगारक म्हणजे मंगळ. या दिवशी येणारी अंगारकी चतुर्थी ही विशेष फलप्रद मानली जाते. अंगारका चतुर्थीचे व्रत विधिवत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थीचे व्रत केल्याचे फळ आपणास प्राप्त होते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणरायाची कृपा आपल्यावर नेहमी राहते. बाप्पा मंगलमूर्ती आहे. अंगारिकेचा उपवास केल्यानंतर बारा संकट चतुर्थी केल्याचे पुण्य आपणास प्राप्त होते. बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मंगळवार या दिवशी संकट चतुर्थी असणार आहे. अंगारिका चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट येत नाही अथवा संकट आल्यास त्याचे निवारण होते. तर मंडळी, मुलाच्या व पतीच्या प्रगतीसाठी आपण एकवीस मुगाचा उपाय पाहणार आहोत. चला तर मग आपण उपायाला सुरुवात करूया. हिरव्या रंगाच्या मुगावर बुध ग्रहाचा प्रभाव असतो. बुध ग्रह हे आपल्या कुंडलीत खूप महत्त्वाचे कार्य करतात. बुध ग्रह आपण कमावलेला पैसा आपल्याकडे टिकवण्याचे काम हे बुध ग्रहाचे असते. बुध ग्रह दुसरे तिसरे कोणी नसून आपले गणपती बाप्पाच आहेत. एकशे आठ मुगाचा उपाय आपण पाहणार आहोत. या संकट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करावी. पूजा झाल्यानंतर हिरव्या कपड्यावर गणपती बाप्पाला स्थापन करावे. एक एक मूग ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करत आपणास एक एक मूग अर्पण करायचा आहे. मूग आपणास एकदम अर्पण करायचे नाहीत. मूग एक एकच गं गणपतये नमः या मंत्राचा जप करत आपणास अर्पण करायचा आहे.
या मुगाची एक पोटली बांधायची आहे व आपल्या मुलांच्या उशाशी ठेवायचं आहे. आपण ही पोटली मुलांच्या उशीच्या खाली ठेवू शकता. जर आपली मुलं आपल्या जवळ राहत नसतील, शिक्षणासाठी बाहेर गावी राहत असेल तर हा उपाय कसा करावा? तर मुलांचं नाव घेऊन हा उपाय आपण करू शकता. उशीच्या खाली ठेवलेली पोटली दुसऱ्या दिवशी आपणास गणपती बाप्पांच्या मंदिरात नेऊन ठेवायची आहे. रात्रभर मुलांच्या डोक्यातील नकारात्मक विचार, आळस ही पोटली ओढून घेतो. मग मंदिरात गेल्यानंतर म्हणूनच हा उपाय आपण मुलांच्या डोक्यातील वाईट विचार, नकारात्मक विचार, आळस दूर करण्यासाठी हा उपाय करणार आहोत. मग मंदिरात गेल्यानंतर प्रथम गणपती बाप्पांची विधिवत पूजा करावी, दुर्वा व जास्वंदाचे फूल अर्पण करावे. नंतर ही पोटली गणपती बाप्पांच्या मस्तकाला व उजव्या कानाला लावून त्यांच्या चरणाशी ठेवावी. यामुळे आपल्या मुलांची प्रगती स्वतः बुद्धीचे दाता गणपती पाहत असतात. जर आपल्या मुलाची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर सर्वांनी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर खूप लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचं काम आपण करू शकता. यामुळे आपल्या मुलासोबत अन्य मुलाची सुद्धा प्रगती होईल. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.